त्या जीव सगळं चांगलं आहे.
हा.
तब्येत पाणी कस काय आहे?
चांगली.
घरना लोक कस काय आहेत?
त्या पण चांगला आहे.
तुम्ही कोण आहेत?
हा, कोण आहे? हा.
मस्करी करी. टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
पाजत नाही.
मित्राशी मित्र भेटे म्हणत संशय भेटे. तुम्ही मनकडे होणार, मला आनंद वाटणार.
भेटे. हा. मग.
जिवंत होणार?
नाही, मुर्देवर पाहिलं होतं आमनं आलं.
जिवंत होणार तर चांगली गोष्ट आहे, कारण की लॉकडाऊन मा अरबपती, करोडपती, लखोपती, अब्जपती बट्टा मरणार, गरीब बी सुटणार नाही, बरंच लोक मरणार.
हा.
तर तुम्ही वाचेल आता चांगला राहा. जिंदगी बहुत किमती है, बरोबर आहे का नाही?
हा.
आपली जिंदगी अनमोल किमती नाही येणार, थोडी काळजी लिहा बरं का.
मग. हा.
जास्त इतरावू नका, मातू नका दरवात बीबी, म्हणजे त्यावर किडण्या खराब होतीस, आदळ्या खराब होतीस, बरोबर आहे का नाही? प्या पण व्यवस्थित. आई लाजा टाक वाटू द्या रे. बरं मनकडे होणार एक दोन तीन चार लोक मनासाठी का होणार?
हा. बाई जुनबाई म्हटलं मासालेवाले.
अरे सल्ला बोलना तो.
हा, चालला.
अरे येडा सो बरोबर आहे ना, मला तुमने बोला, कारण की ये लगीनले बोला आणि तू लगीनले बोला आणि मला ते फेल वाट राहिलं. मी विदेश मारतो तर मला विसरी यात बुवा मन मित्र असं मला वाटे. मग मला लगीन मग का बोला आणि मग का बोला आणि
मी बोलावतो पण तुला नंबर नव्हता, त्यामुळे म्हणे कॉल बी करा आणि काहीच करा नाही.
अरे काय येडा आहे तू, नंबर नाही होत म्हणून कॉल करा आणि मग मला मेसेज करता, मी नंबर टाकी दे तू.
हा? म्या- आप्पा नंबर नव्हता तर मेसेज कसं काय येईल?
हा व्हॉट्सअपवर आहेस ना,
पण नंबर तो व्हॉट्सअप कसं काय झाली?
मग मला कॉल करायला पाहिजे होता, मी इकडून कॉल करतो.
पण नंबर नाही तर कॉल कसं काय लावू?
मेसेज बी येत नाही, कॉल बी येत नाही.
नाही. हा हा.
बरं सर जाऊ दे. तू लगीन करा ना, बायको शे का जिती आहे
ए? जे ना मग नाही मरी जायले ना,
नाही म्हणजे जिवंत आहे का तुम्ही? पहिले बायको मरी गेली असं माहीत पडन तर मग याने बी करी म्हणून मला वाटलं नेमकी ते नाही करा का तुम्ही कर बोलात ना, तुम्ही बी करा ते बी करा.
पण दुसरी नाही करी का? मनी बी करा ना. हा
चांगली गोष्ट आहे. दोन लोकच नाही म्हणजे या दोन लोकांचा टाइम लागाव नाही, कारण की पस्तीस चाळीस लोक बिडी चालणार भाऊ तरी टाया बटी नाही राहणार, म्हणून म्हणतो वय ना काही ना असं बोला होतं तिले ती आपली बायकोले
हा. मग मग तिले आपली बायको तुम्ही बी आहे.
उन्हा राग तुला आम्ही परका समजतात.
मग मग
अरे तुनी माय, तुना बाप, तुना भाऊ, तुनी बहीण, तुनी बायको, आमनी बायको, आमनीच बायको.
आम्ही बाय, आम्ही बाप, आम्ही भाऊ, आम्ही आई, आम्ही बायको, आम्ही बायको.
बोय परवाने बरं समज.
अजिबात तुला परका समजतात ते.
बापरे. मन माय, मन बाप, मन बहीण, मन भाऊ, मन बायको, तुमची बायको
आमनी माय, आमना बाप, आमनी आमना बाप, आमनी
आम्ही बायको.
आमनीच बायको.
फरक समजत कारण नंदलाल हो तुम्ही बायकोले मनाकडे याल का रोग लागत.
अजिबात
अरे
जाऊ दे, मस्करीना विषय थोडा थट्टा मस्करीना विषय. तू कसा मित्र आहे, मित्र बायको वहिनी लागत ते बी मस्करीन लागत. बोला होता आमने देखू दे तिनं तोंड.
हाव हाव येस
हम्म बाई ले बोलाव
अ, हाय यश नी माय
कोश असं आहे का?
ती माती.
जाऊ दे, तू बायकोन मजा आली तुला रागू ना.
मग
मग त्याने बी लगीन करेले, त्यान बायको आमने बी देखील नाही. मग त्याने तुन बायकोन मजा आली तू त्यान बायकोन मजा आली, बरोबर?
हो झालं ते बायकोला किडनॅप करू का मग?
त्यान बायकोला किडनॅप, हो किडनॅप किडनॅप नको करू.
हा.
त्यान मजा आली नाही का? आता बाय नंदू, तुला लगीन करेल भाऊ,
मग लव्ह मॅरेज करेल आप्पा.
लव्ह मॅरेज.
हा.
अरे वा बाई ना, सुशिक्षित आहे का तू?
मग.
कुठली आहे बायको?
हा, थायलंड.
हो आयलंड सराव आयलंड मान विदेश तसली बायको आहे.
हा. विदेश.
मग तिथं इंग्लिश बोलत असेल, तुला इंग्लिश येस?
हा. मग. मग तिने शिकवलेले माले.
तिने तुला शिकाडी बोल बरं.
मग.
म्हणजे
हा, नाही, ती बरोबर बोलत नाही.
फक्त तीन बरोबर बोलत, म्हणजे असं दावत नाही तू.
हा.
हा
हा, हॅलो.
अरे अरे ना विचार या मी काय ना बोला ती विदेशी बायको मला विदेश होते कशी बायको केली तर फॉरेनर इंग्लिश बोलणारे.
द्या. हा. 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 मग.
रव्या कितला लकी आहे तो.
हा.
अरे इंग्लिश बोलणारी बायको त्याला भेटणी. आजकाल इंग्लिश आपला सारखा पोरसले येत नाही येडा. त्यांना बायको दे की तुम्ही कहू दे की
मग अरे काल गल्ली मा मग हा?
आपला गेली मा यान बायकोले कोडे होती
मी गल्ली तरी जायला ना गल्ली माझं ती वरला चालवर.
ती, कोडे होती मग वरला चालवर काय करायची ती?
हा. काय म्हणजे उभी होती बोतडे. मी काल त्यांच्या जाय राहतो आणि खालून भाजीपाला काही राहतात.
हा हा आपला गली मा
हा, ए कांदा बटाटा टमाटा लिहिल्या रे. आता बाईले मराठी येत नाही, समजत नाही.
हा मग काय म्हणे?
ती बाई वरती काय म्हणे, भाजीपाला दे किसान.
हा इंग्लिश मा
ओ का अय्या, अय्या.
तुम बायको इंग्लिश बोलत हमखास ती जाशील
हा. नहीं नहीं, यहाँ से आए कोई कहीं.
म्हणजे ती इंग्लिश मा बोलत नाही, इंग्लिश मा बोलत पण ती नाही होती.
हाँ. नहीं.
रवी चेहरा देख जण एकशे चल बोला तुम्ही बायकोला.
ए मिस दिव्या.